कोस्टल रोड वाहतुकीसाठी चोवीस तास खुला झाल्यानंतर त्यावरील गाड्यांची वर्दळ वाढली आहे. मात्र अनियंत्रित वेग मर्यादेमुळे अपघाताची काही प्रकरणे घडली आहेत. या परिस्थितीत वरळी ते वांद्रे सीलिंक दरम्यान असलेल्या खांबांवरील दिवे बंद असल्याने चालकांना अंधारातून प्रवास करावा लागतोय. परिणामी गंभीर अपघाताचा धोका वाढलाय. एका प्रवाशाने सोशल मीडियावर या प्रकरणी तक्रार केली आहे. दरम्यान कोस्टल रोडसाठी तब्बल चौदा हजार कोटी खर्च करून देखील प्रवाशांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर मुंबईकरांनी विजेच्या खांबांसाठी आपल्या खिशातून पैसे द्यायचे का, असा सवाल मुंबईकरांनी उपस्थित केला आहे. कोस्टल रोड सुरू झाल्यापासून सप्टेंबर पर्यंत आठ हजारहून अधिक वाहनांनी वेग मर्यादेचे उल्लंघन केल्याचे समोर आले. या बोगद्यात वाहनांचा सर्वाधिक वेग तशी एकशे एक्केचाळीस ते एकशे सत्तेचाळीस किलोमीटर पर्यंत पोहोचल्याचेही समोर आले. अशातच कोस्टलवरील वळणांच्या मार्गांवर अंधार असेल तर अपघातांच्या संख्येत वाढ होण्याची भीती आहे. पादचारी भुयारी मार्गातही अंधार. समुद्राचे सौंदर्य न्याहाळता यावे म्हणून पालिकेने मुंबईकरांसाठी प्रोमेनाड खुला करून दिला. त्यावर जाण्यासाठी काही ठिकाणी पादचारी भुयारी मार्गही खुले करून दिले आहेत. मात्र त्यातून प्रवास करताना नागरिकांना मोबाईल लाईटचा वापर करावा लागतोय. कोस्टल रोडवर वेग मर्यादेचे उल्लंघन करत एक कार कठडा तोडून थेट समुद्रात कोसळल्याची घटना ऑक्टोबरमध्ये घडली होती. या घटनेत रोडच्या लोखंडी रेलिंगचे मोठे नुकसान झाले होते. याबद्दल पालिकेकडून संबंधित तरुणाला दोन लाख पासष्ट हजार रुपये नुकसान भरपाई भरण्यासाठी पत्र पाठवण्यात आले होते.